हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Frisking. फ्रिस्किंगचा मराठीत अर्थ लपविले, शस्त्रास्त्रे, अंमली पदार्थ वगैरे शोधण्यासाठी एखाद्याचे शरीर चाचपणे, झडती घेणे, बागडणे, दुडूदुडू उड्या मारणे किंवा खिदळणे होत आहे. फ्रिस्किंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The lambs were frisking around the pen. दुसरा वाक्य आहे, We were frisked at the airport. तिसरा वाक्य आहे, Everyone was frisked before getting on the plane. चौथा वाक्य आहे, The puppy frisked its tail when it saw its master.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.